नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना जे 3000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच वयोश्री योजनेविषयी सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जसे की या योजनेचा लाभ हा कसा घ्यायचा आहे, या योजनेची निवड ही कशी होणार आहे, या योजनेसाठी अर्ज हा कसा करावा लागणार आहे, तसेच या योजनेचे निकष काय असणार आहेत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे ही तुम्हाला काय काय लागणार आहेत याविषयीची सविस्तरपणे माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वृद्धावस्थेत आवश्यक गरजा भागवण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत निकषानुसार पात्र ठरणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपयाचे अनुदान हे थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना सुद्धा मागील महिन्यात निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर योजनेअंतर्गत निकषानुसार पात्र ठरणाऱ्या पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी थेट बँक खात्यावर प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकर कमी 3000 रुपये अनुदान जमा केले जाणार आहे. शासनाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेल्या योगोपचार, मनस्वास्थ्य, मनशक्ती व प्रशिक्षण केंद्रात सहभागी होता येणार आहे. यासाठी शासनातर्फे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण आता या ठिकाणी हे जाणून घेऊया की या योजनेअंतर्गत लाभ हा काय मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांच्या त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येतील. त्यामध्ये चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar आदी उपकरणांचा समावेश आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की या योजनेचे निकष हे काय असणार आहेत. तर मित्रांनो, लाभार्थी व्यक्ती राज्यातील रहिवासी असावा. त्याच्यानंतर 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केलेली असावीत. वयाचा पुरावा असावा. जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL card किंवा शासनाच्या कोणत्याही पेन्शन योजनेचा लाभ घेत असल्याचा पुरावा, तसेच 2 लाखांपर्यंतचे उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र इत्यादी या गोष्टीसाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे आणि अशा प्रकारचे या ठिकाणी निकष हे असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की या योजनेची निवड ही कशी केली जाणार आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर शासन निकषानुसार पात्र ठरणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची वयोश्री योजनेच्या लाभासाठी निवड ही होणार आहे.
त्यानंतर एकर कमी 3000 रुपये अनुदान संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शासनाने वेगवेगळे पात्रता निकष हे ठरवलेले आहेत. त्यानुसार ज्या व्यक्ती पात्र ठरतील त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करावा? तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी अद्याप कोणत्याही प्रकारची वेबसाईट पोर्टल सुरू करण्यात आलेले नाही. लवकरच हे पोर्टल अथवा संकेतस्थळ सुरू होणार असून त्यानंतर त्यावर ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेची नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे, परंतु त्याच्यासाठी अद्याप कुठलेही पोर्टल हे सुरू करण्यात आलेले नाहीये. लवकरच यासाठी पोर्टल हे सुरू होणार आहे आणि जेवढे पण पात्र लाभार्थी असतील त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक, रहिवासी दाखला, तुमचा उत्पन्नाचा दाखला, तसेच तुमचे जातीचे प्रमाणपत्र, तुमच्या वयासंबंधित पुरावा इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी आवश्यक हे असणार आहेत.